हा, आदरणीय गुरुवर्य आईना प्रणाम.
हा,
आज
खूप खूप आशीर्वाद, शुभेच्छा, खूप नाव हो, छान गाणी होत.
<laughs> हो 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 आई, का 2 दिवस झालं स्वामींच्या अन्नछत्रामध्ये सेवा देतोय आई. 2 दिवस लगातार.
Good good good, very good.
हो.
मग माणसं ते प्रयत्न केल्यानंतर परमेश्वर मिळतो असं म्हणतात.
हा, हो ना आई, हो अगदी.
त्या प्रयत्न केल्यानंतर तुला जे काही गोल तुमच्या मनात असेल तो तुम्ही बरोबर गाठाल.
हो ना, हो ना आई. डेली म्हणजे लता दिदींना चरण स्पर्श करून सादर प्रणाम करून आम्ही कार्यक्रम तिथं अन्नछत्र मंडळामध्ये आम्ही करतोय सध्या. काल लास्ट शो होता आमचा.
मिळणार तुम्हाला, तिचा आशीर्वाद नक्की मिळणार आणि 100% तुमचं जे काही इच्छा आहे त्या पुऱ्या.
हो, हो. क्या बात आहे आई, thank you I, thank you. आणि बस असंच आशीर्वाद असो आई. आणि
आहे, आशीर्वाद आहे. फक्त मी साथ नाही देऊ शकत कारण मी आता गात नाही, माझा आवाज खूप खराब झाले अलीकडे.
नाही नाही आई, आपण अजिबात नाही, तब्येत सांभाळायचं अगोदर आई आपण. हा, खूप गायलात आई, काय पाहिजे तुम्ही आम्हाला <clears throat> संगीताच्या माध्यमातून जीवदान दिलात, काय पाहिजे आम्हाला? आम्ही म्हणजे ता कयामत तक हम चलते रहेंगे आपको सुनते सुनते आई. क्या इतना आपने किया है कि बस जब तक ये पूरी कायनात है जब तक आप चलते रहेंगे, आपकी आवाज गूंजती रहेगी और हम उसको सुनते सुनते अनेक पिढ्यान पिढ्या हम आपको आनंद लेते रहेंगे और आम्ही जगत राहू तुमच्या या गाण्यामधून, आवाजामधून आई. आणि काल श्रीमंत राजे जन्मेजयराजे भोसले साहेब पण खूप आनंदित होते. सगळे दीदींची गाणी आम्ही सादर केली. दीदी, रफी साहेब, तुमची गाणी सगळ्यांची, आशाताईंची पण गाणी घेतलो आम्ही सगळे.
वा वा वा,
आणि हो हो हो
चांगलं होईल, जे तुम्ही विचार करता ते होईल सगळं.
हो,
प्रयत्न करा थोडंसं.
अगदी अगदी आई. फक्त तुमचा हात आमच्या डोक्यावरती पाहिजे आई, बस.
आहे माझा हात आहे, फक्त घरात चालत नाही म्हणून त्रास.
हा, नाही नाही, ठीक नाही.
फक्त अलीकडे मी लक्ष नाही दिलं म्हणून त्रास.
हा हा हा, नाही नाही, तब्येत सांभाळा आई. आणि आपण जेव्हा सांगाल तेव्हा छान तुम्ही तुमच्या सेवेशी येतो आई. मी अयाज बोलतो.
बोल आहे, बोल बोल.
आई उद्या आहात आपण? उद्या येणार म्हटलं होता तुम्ही.
हो, मी उद्या येतो.
किती वाजता येता आई उद्या?
मी सकाळी 7:30चं प्लेन आहे आणि त्या प्लेननी, म्हणजे आमचं हे प्लेन आहे, ते काय म्हणतात, चार्टर प्लेन आहे.
बर. चार्टर्ड प्लेन. हो आई, बरोबर आहे.
हो. आणि माझ्याबरोबर आहे शेलार,
बर बर बर, वा वा,
सगळे लोक आहेत त्यांचे, म्हणजे त्याचे.
बर.
आणि माझी नात पण आहे माझ्याबरोबर,
अच्छा अच्छा अच्छा, बर
तू भेटशील ना. मी देवळात जाईल पहिल्यांदा, गाडीनं देवळात जाईल.
बर बर. मग शेड्यूल कसं आई, पुन्हा लगेच मुंबईला जाणार काय, कसं थांबणार सोलापूरला?
हां, हो हो, शेड्यूल तोच आहे की लगेच ट्रेनला बसायचं आणि याला जायचं, कुठला बरा असेल?
हा, अच्छा
नाही नाही,
मुंबईला. अगोदर तुम्हाला अक्कलकोटला जावं लागेल अगोदर, म्हणजे शेळकी.
शिर्डी शिर्डी
बर
शिर्डीला जायचं आणि तिथून मग बॉम्बे.
बर बर बर. दोन देवदर्शन होतील तुमचे मग, स्वामी समर्थ आणि शिर्डी.
एकच दिवसात. हो.
मग आई तुम्ही इथं सोलापूरला आला तर मग एक दोन मिनिट जमणार नाही घरी आई? आपले आपले चरण लागू दे घरी माझ्या.
जाई फार लोक आहेत माझ्याबरोबर,
हा हा, अच्छा अच्छा, बर.
फार लोक. हां,
मग मी भेट कधी एअरपोर्टला येऊन भेटू काय अक्कलकोटला येऊन? एअरपोर्टला येऊ सर तुम्हाला घ्यायला मग एअरपोर्टवरती?
ते लोक म्हणजे भरपूर गाड्या असणार, पोलीस असणार, शेजारी असतं.
हा हा, बरोबर आहे. नाही, माझं गव्हर्नमेंटचं कार्ड आहे, काही प्रॉब्लेम नाही आई. मी इथं तुम्हाला घ्यायला येऊ शकतो आतमध्ये, एअरपोर्टमध्ये आतमध्ये.
तर तसं नाही, नाही तसं नाही,
हा,
पण त्यांची भरपूर असतात. तू देवळामध्ये भेटू शकतोस.
बरं आई, आई बरं बरं, ठीक आहे. इथं तुम्ही 7 वाजता तुम्ही उतरणार ना सोलापूरला?
हा.
हा, इथंही मी प्रयत्न करतो, नाहीतर देवळाला येतोच मी, प्रश्न नाही. हो,
कैसे हैं?
गुरुवर्य भाई साहब को सादर प्रणाम.
खूब मजे करिए, खूब मजे,
जी जी जी, बहुत बहुत आशीर्वाद आपका अच्छा चल रहा है, आपके आशीर्वाद से.
खूब अच्छा गाइए, खूब अच्छा.
तो जी जी, आज क्या है, इतना इम्पोर्टेंट दिन है, मैंने कहा इस दिन को खोना नहीं चाहता था. मैं वैसे SMS कर चुका था भाई साहब आपको, बट मैंने कहा थोड़ा सा रूबरू थोड़ा सा आपको थोड़ा सा विश कर लूँ फोन पे.
हम्म हम्म। बहुत अच्छा किया आपने, बहुत अच्छा किया.
जी जी भाई साहब. भाई साहब कहाँ, इंडिया क्या आउट ऑफ इंडिया?
मैं इंडिया में हूँ.
बहुत सुंदर, बहुत सुंदर. तो बहुत जल्द आता हूँ आपके दर्शन के लिए भाई साहब, है ना?
आइए आप, आपका स्वागत होगा, आइए आइए,
बहुत बहुत मिस करता रहता हूँ. बिल्कुल ये समझ लीजिए कि जब भी मतलब गाता हूँ तो आपको सामने रख के गाता हूँ मैं.
आप जरूर आइए. अरे वाह वाह वाह,
<laughs> जी जी जी, है ना. तो जी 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 भाई साहब, हाँ शुक्रिया भाई साहब, शुक्रिया भाई साहब, बाय.
जल्दी आइए हम.
हॅलो
बोल ना बाबा.
आई,
हा.
गुरु पूर्णिमा निमित्त सादर प्रणाम.
हो हो हो, आशीर्वाद आहे तुला.
<laughs> तेच म्हटलं, मी म्हटलं SMS पण केलेलं, परंतु आज फोनच करतो म्हटलं, खूप दिवस झाले आईना बोलायचं म्हटलं मला. <laughs> हा, हो हो आई, चालेल.
हा, बाकी बरं आहे ना तू? घरी सगळे बरे आहेत?
अगदी अगदी तुमचा आशीर्वाद आणि अल्लाच्या कृपेने, ईश्वरच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने मस्त चाललोय.
हम्म. हा.
स्वामींचे पण 2-4 कार्यक्रम झाले आता गुरुपौर्णिमा निमित्त येथे अक्कलकोटला.
हा. हा.
हो, आणि बाकी तर चालू.
गर्दी असेल ना खूप?
खूप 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 गर्दी होती, खूप गर्दी होती, लाखो लोक होते, लाखो.
हा.
हम्म.
पण आपण जर येणार असाल तर काही प्रॉब्लेम म्हणजे मी म्हणजे आपण मला थोडं सांगाल तर मी सगळं नियोजन करू शकतो. मध्ये आशाताई पण येऊन गेल्या.
नाही, तिकडे ते मोरे आहेत ना, मोरे ऑफिसमध्ये, ते माझ्या ओळखीचे आहेत.
हो आहेत की. हो शांत, हो शांतकुमार मोरे, हो बरोबर आहे, बरोबर अगदी.
हा हो हो हो. आणि दुसरं मी तिकडे राहत नाही, दुसरं एक आहे बघ, खूप असं शांत वातावरण तिकडे आहे, तिथे मी जाते.
बर बर बर.
कारण इकडे जरी चांगल्या खोल्या बघितल्या तरी मला घाण वाटते ती.
हो नाही नाही बरोबर, जिथे आपल्याला आपला आत्मा अंतरात्म्याला जे चांगलं वाटतंय तिथेच राहायला पाहिजे, बरोबर आहे.
लोक असतात. हा, मग ते मला त्या स्वामी नावाचा गाडीवाला आहे
बर बर बर.
त्याला मी फोन करते, मग तो स्टेशनच्या इकडे येऊन उभा राहतो सकाळी, मग तो आम्हाला घेऊन जातो.
हा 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 हा.
त्यांनीच मला ते दाखवलं.
मी म्हटलं उषाताईंनी मला तुम्ही म्हणजे मला तुम्ही इतकं चार शब्द तुमचे बोललात, मला आवाज महाराष्ट्रामध्ये पुढा माझ्या करिअरला चालना मिळाली. हे म्हणजे तुम्ही माझ्यासाठी गुरुरूपीच आहात आई. <laughs> तुम्ही जे बोललात ना मला, जे कमेंट्स तुम्ही केलात ना ते कोणीच नाही दिलं मला. इतकं छान तुम्ही म्हणजे एक छोट्याशा कलाकाराला मोठं कसं बनवू शकतो ते तुमच्याकडून शिकलं पाहिजे.
हा हा.
<laughs> बाकी काय शूटिंग वगैरे काय आहे सध्या?
नाही नाही, काय
हो पाऊस पण आहे, काळजी घ्या, तब्येत सांभाळा.
नाही नाही, माझी मी बरी नव्हती, हिमोग्लोबिन 3 झालं होतं माझं.
अरे बापरे बापरे बापरे,
मग 3 बॅग भरल्या रक्ताच्या.
अरे बापरे. नाही आई अगदी तब्येत सांभाळा. मी आता आज उद्यामध्ये येईन तुम्हाला भेटायला. हा
नाही, मी इकडे भावाच्या घरी आहे आता, मी तिकडे एकटीच असते ना माझ्या घरी.
बर. हो हो, मग तेव्हा जेव्हा इकडे याल तेव्हा फोन करा, मी येतो भेटायला, है ना.
चालेल चालेल चालेल.
प्लीज काळजी घ्या, काळजी घ्या आई.
हो होय होय होय, चल Bye bye bye.
हा चलो चलो, thank you. Hello दीदी, दीदी गुरु पूर्णिमा की शुभ अवसर पर आपको नमस्कार, नमन, प्रणाम.
Hello. हाँ, कैसे हैं? हम्म। <laughs> हाँ। हाँ, आपको भी बहुत दुआ आपके लिए।
<laughs> जी दीदी जी,
आप बहुत अच्छा गाए, बहुत नाम कमाए और भी।
यही आशीर्वाद बना रहे जैसे आपको भारत रत्न हमारे आदरणीय जनाब खान साहब ने जिस तरह से आपको आशीर्वाद दिया है, उसी तरह से वही आशीर्वाद आपकी तरफ से मैं चाहता हूँ.
हम्म। जरूर जरूर जरूर, एकदम ऑलरेडी मिल चुका है आपको।
<laughs> जी दीदी जी जी.
और कहाँ है, बॉम्बे की वहाँ?
मैं दीदी वो प्रोग्राम थे गुरु पूर्णिमा के, तो वो खत्म हो गया.
अच्छा,
अभी मैं हूँ शोलापुर में, तो आज कल मैं आऊंगा मुंबई दीदी, तो फिर आपसे मुलाकात के लिए आ जाऊंगा दीदी मैं, है ना, बहुत जल्द.
ओके ओके। ओके, आइए, मिलेंगे हम लोग। जरूर। ओके ओके।
ख्याल रखिएगा अपने दीदी. Thank you, thank you दीदी.
Okay okay.
Hello दीदी, गुरु पौर्णिमेच्या शुभेच्छा.
हॅलो हॅलो, हा जी. हो हो, तुम्हाला पण.
मी म्हटलं इतकं खूप महत्वाचा दिवस आहे माझ्यासाठी, म्हटलं दीदींना नाही प्रणाम केलं तर कसं होईल म्हटलं आज आमचं.
हो हो. <laughs>
हा, काय म्हणता दीदी, कुठे आहात सध्या?
मी सध्या ना इकडेच आहे. आपला फिल्मफेअर होता ना आज, फिल्मफेअर अवॉर्ड.
गोवा. अच्छा.
तर फिल्मफेअर अवॉर्ड आत्ता संपून, म्हणजे संपलं नाही ते, मी आधीच पळाले.
हो हो. अच्छा अच्छा, क्या बात है.
तर मी आधीच पळाले.
हाँ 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 हाँ.
हो, मी आता गाडीत बसले. मी म्हटलं हो, एक मिनिट, आम्ही जरा दार बंद करते.
अच्छा. प्लीज प्लीज. हो हो.
हा, आता बोलू शकतो आपण. अभी एक मिनट, हाँ, बैठने दो.
हम्म. जी जी.
करना है, मालूम है ना. हेलो हेलो, हाँ, घर. हेलो, एक मिनट.
हाँ, गोवा में हो? गोवा गोवा.
नहीं नहीं, अभी ना गोवा से मैं परसों ही आई, क्योंकि मेरा नाटक चल रहा है ना उधर.
ओके ओके.
हाँ चलो, नाटक चल रहा है ना मेरा, मैं कोकणी नाटक कर रही हूँ.
हाँ हाँ हाँ. जी जी. करेक्ट करेक्ट, अच्छा.
हाँ, तो फिर वो अभी क्या है, उसके शोज चल रहे हैं, तो अपने को अभी एक वीक का ब्रेक है.
हाँ हाँ हाँ, अच्छा.
तो मैं इधर आई और आज भी मेरा शो था एक्चुअली, लेकिन वो पोस्टपोन हो गया, वो अभी आगे गया थोड़ा सा, इसलिए मैं फिल्म फेयर में आ सकी.
हम्म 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 हम्म। अच्छा अच्छा, वेरी गुड वेरी गुड दीदी.
हाँ वही.
चलो, दिन बहुत अच्छा आज गुरु पूर्णिमा का है. तो मैंने भी वो कुछ थे प्रोग्राम्स वो स्वामी समर्थ के, वो अन्न छत्र मंडल बड़ा है ना अक्कलकोट का, बहुत बड़ा, लाखों लोग होते हैं.
हाँ हाँ, वो किया आपने?
हाँ, उसमें होता है इवेंट अपना.
अच्छा.
दो, हाँ दो शो थे, हो गए, अच्छे थे जी.
अरे बाप रे.
बहुत बड़ा होता है दीदी, बहुत बड़ा, मतलब वो अलग ही वो.
कहाँ, सोलापुर में या कहाँ?
ये अक्कलकोट में था दीदी.
अक्कलकोट, अच्छा, हाँ वो तो नजदीक है ना आपको, एक घंटे में.
अक्कलकोट. हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल. जी जी दीदी.
हाँ, तो खत्म हो गया.
हाँ, खत्म हो गया बिल्कुल.
चलो, स्वामी का आशीर्वाद है आपके ऊपर और रहेगा हमेशा.
बिल्कुल बिल्कुल. वही तो चाहिए, क्या चाहिए अपने को, आपका आशीर्वाद, स्वामी का आशीर्वाद, अल्लाह ईश्वर सब.
हाँ हाँ, बिल्कुल, आपका, आपके बच्चे सब अच्छे हो, होनहार निकले सब.
जी दीदी जी. क्या बात है, बस यही दुआ आपकी चाहिए दीदी.
हाँ, और आपको सब बहुत आशीर्वाद, आपकी पूरी फैमिली को मेरी तरफ से.
Thank you दीदी, thank you दीदी.
हाँ, सबको मेरी शुभकामनाएं.
शुक्रिया दीदी, बहुत बहुत शुक्रिया. मुलाकात करता हूँ दीदी बहुत जल्द.
हाँ जरूर जरूर.
तो एक बढ़िया बेहतरीन प्लान करते हैं दीदी.
हाँ न, जरूर, वो रवि जी का प्लान कर लीजिए. अच्छा, मतलब मिक्स होना चाहिए, सिर्फ एक नहीं है, ऐसा मिक्स होना चाहिए.
जी दीदी. हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल. हम लोग बैठ के लिस्ट.
और वो ना गोवा में होना चाहिए, लेकिन गोवा में कोई अच्छा पकड़ो आप अपना स्पॉन्सर, नहीं तो क्या है ना, वो मजा नहीं आएगा.
नहीं.
पीछे वो स्क्रीन वगैरह चाहिए, क्या बोलते हैं उसको, एलईडी ना, एलईडी, हाँ वो चाहिए.
ठीक ठीक ठीक. हाँ, नहीं, एलईडी वॉल है, अच्छा पब्लिसिटी है.
हाँ, नहीं तो मजा नहीं आएगा.
और ग्रेंजर करेंगे दीदी, भले देर करेंगे बट ग्रेंजर करेंगे, बड़ा करेंगे. हम्म
हाँ वही तो, वही.
हम्म, चलेगा.
ठीक है, ठीक.
तबीयत का ख्याल रखिए, टेक केयर दीदी.
हाँ जरूर जरूर, आप भी. Thank
चलिए चलिए, thank you दीदी, thank you.
you.